काय सांगाल आपण आज प्रवेश केला आहे, काय कोणता
प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पक्षात आज प्रवेश केला आहे. या प्रवेशामागचं मुख्य कारण या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची कार्यपद्धती, त्यांची धडाडी आणि त्यांचा जनमानसावरती असलेला उमटलेला हा ठसा याने प्रभावित होऊन मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि या भारतीय जनता पक्षाच्या सामान्य कार्यकर्ता म्हणून कुठलीही अपेक्षा न ठेवता मी भविष्यात काम करेन आणि या पक्षाचा झेंडा मालेगावात नव्हे, नाशिक जिल्ह्यात नव्हे, तर उत्तर महाराष्ट्रात आणि सर्वत्र हा प्रभावीपणे मिरवीन असं मला खात्री आहे आणि त्याप्रमाणे मी प्रयत्न करीन अशी आशा आहे. हा सर्व <clears throat> माझ्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे आणि त्यांच्या जीवावरतीच ही धडाडी आम्ही भविष्यात उभी करू आणि तसं कार्य या परिसरात उभे करू अशी खात्री मनाशी.
काँग्रेसमध्ये होते, काय नाराजी होती?
काय कोणावरती नाराजी व्यक्त करून काही होत नाही हो, आणि मी कोणावरती नाराज आहे असंही मी म्हणणार नाही. खरं तर कोणावर दोष देण्यात काहीच अर्थ नसतो राजकारणात. व्यक्तिगतरित्या मला कोणावरती दोषारोप नाही, पक्षावरती नाही, संघटनेवरती नाही, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवरती नाही, पण भारतीय जनता पक्षाकडे अपेक्षेने आणि प्रेमानं मी आलो आहे. कुठल्या पदाच्या अपेक्षेने नाही, तर भारतीय जनता पक्षासाठी आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी मी इथे आलो आहे आणि ते मी चांगलं काम करून दाखवेल, कुठल्याही पदाच्या अपेक्षेनं नाही. Thank you.
English बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.